नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई टर्मिनल टू येथे. आज आपण अ, सोडलेलं आहे एका गेस्टला. तुम्ही बघू शकता, हे एअरपोर्ट आहे. हे बघा, थोडासा पाऊस चालू आहे आणि गाड्या उभ्या आहेत. हे असं प्रशस्त असं एअरपोर्ट आहे. मागे पण व्हिडिओ टाकले होते आणि आज पण आज वेळ मिळाला, बोला चला. थोडासा आज पाऊस चालू आहे, कालपासून बारीकसा पाऊस चालू आहे. पाठचा कॅमेरा तुम्हाला तुम्हाला बघायला मिळेल आता. तर हे असं प्रशस्त एअरपोर्ट आहे. हे इथे एमिरेट्सचं गेट आहे, सात नंबर. हे एमिरेट्सचं फ्लाईटचं गेट. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.